क्या बात है.
पहिल्या माझ्या मायबाप हो, दादा थोडा आवाज व्यवस्थित कर. पहिल्या ह्याला म्हणतात शाहिरी. कितीही सामंजस्यपणाने बोलण्याचा प्रयत्न करा माझ्या मायबाप हो, पण शाहिरीला माहित नाही कोणता अभिश्राप होऊन बसला आहे, कोणता अभिश्राप होऊन बसला आहे माहित नाही. कितीही सत्य बोलण्याचा प्रयत्न करा. एक प्रश्न विचारला होता नवघरे साहेबांनी, नामदेव महाराजांना दोन ब्राह्मणांनी मंदिराच्या बाहेर काढलं होतं. मंदिर फिरला, मंदिर फिरला, त्या मंदिराच्या पाठीमाग त्या विठ्ठलाचं जर पंड त्या पंढरीच्या नाथाचं दर्शन झालं नाही, म्हणून त्या त्या नामदेवानी त्या पण त्या मंदिराच्या पाठीमाग जाऊन आपलं कीर्तन चालू ठेवलं. त्या प्रसंगी एक अभंग म्हटला होता, त्या प्रसंगी एक अभंग म्हटला होता, अरे हसत खेळत तुझपाशी आलो, देऊळ फिरले नामासमोर.
कसा?
हसत खेळत तुझपाशी आलो, हसत खेळत तुझपाशी आलो, देऊळ फिरले नामासमोर. नाम याची भक्ती फळासी आली, देऊळ फिरले जगाने पाहिले.
क्या बात है.
तर शाहीर साहेबांना उत्तर सांगितलं, तर शाहीर साहेब आले ना म्हणतात, शाहीर साहेब नाही जमलं, नाही जमलं, मारला पलटीजी,
अहो
दुःख लागते ना.
ओके my दुख लागते.
म्हणून आपल्या मोठेपणासाठी कोणताही उदाहरण कोणत्याही ठिकाणी लावाल, पुराव्यानं भांडतो म्हणता का जी, पुराव्यानं भांडा.
पलटी.
तुमच्या म्हणण्यानं हा नव्हे तो होय म्हणण्यानं होईल का?
नाही.
पुरावा दाखवा, पुरावा, नाही तर मी दाखवतो पुरावा.
दाखवा.
मीनं जो उत्तर दिला त्याचा पुरावा मी दाखवतो. कोणत्या प्रसंगी तो अभंग म्हटला होता त्याचा पुरावा मी दाखवतो. असं नाही हो, आपल्या मोठेपणासाठी मी बोललो होतो सूरजजी, सूरजजी मी बोललो होतो हा काहीतरी आपल्या मना मन मनाच्या पहिले, पण तुमचे तुम्हाला माझ्या शाहिरीचे शब्द समजत नसतील कदाचित, माझ्या शाहिरीचे शब्द समजत नसतील आणि म्हणून कदाचित हा असला घोळ होत आहे.
अहो
तर माझा विचार होता, शून्यामध्ये सार अक्षराचा अर्थ मोठा, शून्यामध्ये सार अक्षराचा अर्थ मोठा, गणित कर ह्या जीवनाचा नफा तोटा.
मोठा नफा तोटा.
मान्यवर शाहीर साहेब आले ना, काय म्हणतात?
काय
हा म्हणतात शाहिरीचा सण महापुरुषाची धुरा धर धरा आपल्या खांदी, महापुरुषाची धुरा धरा आपल्या खांदी आणि शाहिरीचा सन्मार्ग धरा.
हा
आहा, मान्यवरजी जरा गाणे कोणत्या शब्दानं कटिंग कुठून कटिंग याचाही विचार करावा लागेल.
बापरे लागे.
हा हो, हा नफा तोटा आहे जीवनाचा, हा जीवनाचा नफा तोटा आहे.
हा नफा तोटा है. बापरे
आहा, आणि पुन्हा विचार, हा बापा रे खूप ना खूप ना विचार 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 मांडायला अभिनंदन करतो, सन्मान करतो तुमच्या विचाराचा.
कसे
पण कृती विना वांछाता व्यर्थ हो, कृती विना वांछाता व्यर्थ.
हो.
करणी न कथनीमध्ये फरक राहते काही काही लोकांत. लोकांच्या समोर वाहवायसाठी फक्त बोलणे म्हणजे होते का? कृतीतून आत्मसात करा आणि मग त्याच्यानंतर तर मी समजीन काहीतरी, तर मी समजीन काहीतरी. आणि म्हणून म्हणायचं आहे काय, अरे खरं बोलायला का बी मन सत्य तत्वज्ञानाच्या पुढे गळलीच नाही दाळ.
काय काय
सत्य तत्वज्ञानाच्या पुढे गळलीच नाही दाळ. चांगल्या गोष्टी पचत नाही म्हणून सुविचाराची होते चिरफाड, सुविचाराची होते चिरफाड.
चिरफाड.
सोन्याचा धुरळत होता आठवून घे काळ.
काळ
शाहीर साहेब, सोन्याचा धुरळत होता तो आठवून घे काळ. सोंग धतुरे भूत रक्त्याचे ते का सांगतील जनकीची भाळ.
फाळ
सोंग धतुरे भूत रक्त्याचे ते का सांगतील जनकीची भाळ, ज्याने काही माहीतच नाही. कुंभा म्हणल्या कुंभानं धनकर मोजे बुरा गंमत तेही तेही विचार सांगतील.
बुरा
आणि म्हणून म्हणायचे काय आहे, अरे शब्द फेक अशी कर वजन कर काट्याच्या तोलानं, शब्द फेक अशी कर वजन कर काट्याच्या तोलानं, खपवू नको शाहिरी त्याच्या पाखंडीच्या बोलानं.
काय आहे? तोला ना, बोला ना.
पाहिले हजारो मुर्दे जे मातीत पुरून गेले. शाहीर साहेब, पाहिले हजारो मुर्दे, पाहिले हजारो मुर्दे जे मातीत पुरून गेले.
गेले.
काही मती चूर दबले जुता चपलाच्या सोलानं, काही मती चूर दबले जुता चपलाच्या सोलानं.
तोला ना.
तर प्रश्न होता, पुन्हा प्रश्न विचारतात मान्यवरजी, संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराज यांच्यात खरा वारकरी संप्रदायाचा मुख्य म्हणजे खरा खरा संत कोणता अशा पद्धतीनं.
कसा
तर खरं पाहू जाता दोन्ही संतांच्या जर तुलना केला, दोनाची दोन्ही संतांची तुलना केला तर कोणी मोठा नाही कोणी लहान नाही. पण असं आहे, संत ज्ञानेश्वरांना फक्त त्याचा पाया रोवला पाया रोवला, परंतु खरं पाहू जाता नामदेव महाराजांनी त्याचा प्रचार न प्रसार एवढा केला की ज्ञानेश्वर महाराज मरून गेले. ज्ञानेश्वर महाराजाच्या मेल्याच्या नंतर पन्नास वर्षापर्यंत नामदेव महाराजांनी त्या वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार केला. आणि म्हणून म्हणून ह्या वारकरी संप्रदायाला त्या पंजाब पर्यंत नेऊन ठेवलं आहे, पंजाब पर्यंत नेऊन ठेवलं आहे. पण तरी पण तरी पण मौत के घूंट पिए जाने पर बंदी थी, मौत के घूंट पिए जाने पर बंदी थी.
बंदी थी,
ये दीदार देखने वाले की सल्तनत कितनी अंधी थी.
आंधी थे,
कानों सीसा जुबान काट ली, कानों सीसा जुबान काट ली, यहाँ की वर्ण व्यवस्था इतनी गंदी थी.
काटली, गंदी थी,
कुत्र्या मांजराचा मान होता पण जिवंत माणसाचा तिरस्कार होता. आणि म्हणून नामदेव महाराज हे शिंपी समाजाचे होते आणि ज्ञानेश्वर महाराज हे ब्राह्मण समाजाचे होते. म्हणून ब्राह्मण समाजाचे असल्यामुळे ज्ञानेश्वर महाराजाचा उदो उदो झाला आणि नामदेव महाराजाला जसं दाबून ठेवण्यात आलं.
अगे माँ
नामदेव महाराज दाबून ठेवण्यात आलं. अरे का ये ऊंच नीच के मापदंड से जाति धर्म को बांटा गया.
बांटा गया.
ये ऊंच नीच के मापदंड से जाति धर्म को बांटा गया. ये एक सच्चा कारण है, एकलव्य का अंगूठा काटा गया.
क्या बात है.
यही एक सच्चा कारण है, एकलव्य का अंगूठा काटा गया. अरे मान गया सन्मान को गया, काम है गुरु का कड़वा तीखा. मान गया सन्मान गया, काम है गुरु का कड़वा तीखा.
आ
ये चंडालों की चौकट में पोथी पुराण लिखा. ये चंडालों की चौकट में पोथी पुराण लिखा.
लिखा.
हे विचार पहिले आपल्याला समजले पाहिजे, हे विचार आपल्याला समजले पाहिजे, तेव्हा समजेल खरा कोण नामदेव श्रेष्ठ कसं संत ज्ञानेश्वर महाराज श्रेष्ठ. तेव्हा तेव्हा समजून येईल. तर ते नाही विचार सांगता नाही का मतभेदाचे विचार ऐका.
ते आहा
अरे तुम जो ना आते तो अच्छा था, आके न जाते तो अच्छा था, तुम आते आते जाना हमको दीवाना कर गए. तुम आते आते जाना हमको दीवाना कर गए.
तो जाना पर जाते जाते जाना हमको दीवाना कर गए, पर जाते जाते जाना हमको दीवाना कर गए.
देश रचना जगा मारत बढ़ाया. नवघरे साहेब
कृष्णाजी गावकर हे आर्यन भाऊचं स्वागत करेल. आर्यनजी शाहीर त्यांचं स्वागत करेल.
देश रचना जगा मारत मतभेद काय ते करता लढाया, तुम्ही भडवे बनून या, म्हणता माझा देश महान, तुम्ही भडवे बनून या,
कृष्णाजी राहुलकर हे शाहीर आर्यनजी यांचं स्वागत करेल. शाहीर आर्यनजी नागदेव यांचं स्वागत कृष्णाजी राहुलकर करेल.
म्हणता माझा देश महान. हो देश रक्षणाच्या का मारता बलाया, मतभेद काय ते करता लढाया, तुम्ही भडवे बनून या, म्हणता माझा देश महान, म्हणता माझा देश महान, म्हणता माझा देश महान. हा, प्रभाकरजी कोंडा कोडापे नागपूर यांच्याकडून शंभर रुपयाच्या दान आलेला. माझा सत्कार करणारे कोण आहेत मान्यवरजी? हा, तर शंभर रुपयाचं दान आलेलं आहे. मी आणि माझा संच अत्यंत ऋणी आहे.
कृष्णाजी राहुलकर.
धन्यवाद. काय म्हणत आहे? देश रक्षणाच्या का मारता बलाया, मतभेद काय ते करता लढाया, तुम्ही भडवे बनून आज म्हणता आणि म्हणता हा माझा देश महान.
बापरे.
हा, का असं म्हणतो मतभेद? आमच्या बहुजन समाजातील लोकांना, बहुजन समाजातील जेवढे संत महंत झाले त्यांच्या त्यांच्या नावाच्या पुढे त्यांची जात लावण्यात आली होती. ओ सुरजजी नवघरे साहेब, विचार आहे का आता? जेवढे संत झाले, संत चोखामेळा, संत नरहरी, संत कोदू, कोदू जो आहे त्याला महार, हिजला, गोरा कुंभार, रहिदास चांभार, जेवढे बहुजनाचे संत झाले त्या संतांना त्यांची जात लावली. ज्ञानेश्वर महाराजांना समोर ज्ञानेश्वर महाराजांना का नाही लावली? रामदास स्वामी झाले त्याला समर्थ झाले. कारण कारण का होता? तर फक्त ते जातीचे ब्राह्मण होते, जातीचे ब्राह्मण होते. हा असा मतभेद आहे या ठिकाणी. तुमच्या गाण्याची कटआउट झाली आहे, तुमच्या गाण्याची कटआउट झाली. मला काय म्हणायचं आहे, मला काय म्हणायचं आहे?
काय
अरे रुतबा तुम्हारा बहुत अलग है मगर दिल की तसल्ली किया नहीं.
नहीं.
वा वा वा, रुतबा तुम्हारा बहुत अलग है, मगर दिल की तसल्ली किया नहीं. ये जानते दुनिया वाले, तुमने मेरे सवाल का जवाब दिया नहीं.
नहीं दिया.
ये जानते दुनिया वाले, तुमने मेरे सवाल का जवाब दिया नहीं. ये चाहतों की दुनिया में नाम तुम्हारा सूरज सही, चाहतों की दुनिया में नाम तुम्हारा सूरज सही.
सूरज सही.
पता चला यहाँ पर कि तुम्हारी शायरी पूरी खत्म हुई.
खत्म हुई, खत्म हुई, खत्म हुई.
का का असं म्हणतो?
का?
आपल्या प्रश्नाचे उत्तर तर कोणी देते जी, आपल्या प्रश्नाचं उत्तर कोणी देते, दुसऱ्याच्या प्रश्नाचं उत्तर जो खमचावून देते, दणक्यानं देते, पुराव्यानं भांडते, त्याला खरी लायबल समजलं समजलं जाईल.
आहा, झोपलं. मा.
त्याला खरी नाही तर आपला नाही जी हा ना हा होय हा असं नाही.
आहा.
हा शोधाच्या नावा मी प्रश्न विचारलो होतो, काळ्या पाण्याची माणसांना तर झाली होती हो माणसांना, पण जगात जगात एक अशी महिला झाली, जगात एक महिला झाली की ज्या माऊलीला ज्या माऊलीला सर्वात आधी काळ्या पाण्याची सजा झाली. तर त्या माऊलीचं नाव काय आणि काळ्या पाण्याची सजा होण्याचं कारण काय? तर वाघ हे शाहीर शाहीर साहेब आले, हा शाहीर साहेब आले आणि सांगतात काय, बिना दास, बिना दास का झाली तर भारत छोडो चले जाओ संसदेत बोलली होती म्हणून.
काय? ओके मा. ओके मा.
नाही हो नवघरे साहेब, नवघरे साहेब तुम्ही फक्त बाकीच्याच आपल्या आपल्याच अभ्यास कराल का?
आहा. आहा.
हा शोधांच्या नव्या वाटा वाचा, शोधांच्या नव्या वाट वाटा वाचा.
वाचा.
महात्मा फुले लिहितात, महात्मा फुले, महात्मा फुलेचे मित्र गोवंडे नावाचे ब्राह्मण, गोवंडे नावाचे ब्राह्मण, त्याच्या घरी एक ब्राह्मण समाजाची विधवा महिला हे स्वयंपाकीन म्हणून काम करत होती.
हा.
एक स्वयंपाकीन म्हणून काम करत होते, जिचं नाव होतं काशीबाई, जिचं नाव होतं काशीबाई.
अगे
त्या काशीबाईला एका शास्त्री बुवानं एका शास्त्री बुवानं फसवलं आणि तिच्यावरती कुकर्म केलं. त्या कुकर्मातून त्या काशीबाईचं काय म्हणतात ते प्रेग्नेन्सी राहिली, प्रेग्नेन्सी राहिली. तिनं गर्भपात करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण सारेचे सारे प्रयत्न विफल ठरले.
ठरले
शेवटी शेवटी त्या काशीबाईला काशीबाईला त्या बाळाला जन्म द्यावा लागल. परंतु हा समाज हा समाज मला जगू देणार नाही, हा समाज मला जगू देणार नाही. आणि म्हणून त्या बाळाच्या गळ्या गळ्या त्या बाळाचा चाकूने गळा गळा कापला, चाकूने गळा कापला आणि गोवंडेच्या विहिरीमध्ये नेऊन फेकून दिला.
नाही. बापरे. माय.
गोवंडेच्या विहिरीमध्ये फेकून दिला. तर त्या गोवंडेच्या विहिरीमध्ये तो पुत तो बाळ राहिला, परंतु काही कालांतरात तो बाळ फुलला आणि बाहेर आला. त्यावेळेस त्या काशीबाईवरती खटला झाला आणि तो खटल्यात त्या काशीबाईला त्या काशीबाईला काळ्या पाण्याची सजा झाली, काळ्या पाण्याची सजा झाली.
असं होय.
हा होय खरा उत्तर, हा होय खरा उत्तर. आपला मी पुराव्यानिशी मानतो ना, तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं ते मी माझ्या पुराव्यानिशी.
असं नाही हो, बोलाच्या भातानं पाच खायला आता, बोलाच्या भातानं पाच खायला आता. आणि म्हणून म्हणायचे, उमर बिताए शायरी में मगर कहते किस बात की खता नहीं. उमर बिताए शायरी में मगर कहते किस बात की खता नहीं. शायरी करते करते मर जाओगे मगर जवाब देने का पता नहीं. शायरी करते करते मर जाओगे मगर जवाब देने का पता नहीं. ये भी कोई ज्ञान है
है है.
सूरज जी, ओ मिस्टर नवघरे जी, ये भी कोई ज्ञान है जो विचार ना कर सके बात का. अजी बात ऐसी बोली है जो जिंदगी का नया रास्ता बता रही, जो जिंदगी का नया रास्ता बता रही.
बताए.
तरी पण म्हणता काय, एकमेकांची आज कसोटी आहे, दोन्ही शायरांची सुरुवात आहे आणि क्रांतिकारीची शायरी झाली पाहिजे.
काय?
तर ठीक आहे, ठीक आहे, क्रांती कसोटीची आहे ना, तर पाहू आज कसोटी कस कोण कोण कोणाची कशी ठरवते ते.
करा बरं. चांगली
पोर पुराणी चाल आहे पण गोड आहे. आजी.